नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण थोड्या वेळात म्हणजे दहा वाजून पंधरा मिनिटांनी गांधी ट्रेडर्स यांचा लिलाव दाखवणार आहे. त्यांचा आपल्याला व अजून दुसरं कोणी शेतकरी असेल जो सोलापूर मार्केटमध्ये, आज मी सोलापूर मार्केटमध्ये गेलो नाहीये, तब्येत थोडी खराब होती. मागच्या लाईव्हला तुम्ही बघितलं असेल, तब्येत थोडी खराब असल्या कारणाने मी आज गेलो नाही. तर उद्या आपण परत एकदा लाईव्ह तिथूनच करणार आहे. सध्या आपण लाईव्ह दाखवणार आहे, परंतु दुसऱ्याच्या थ्रू म्हणजे दुसऱ्याच्या सहाय्याने, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकशे सत्तर गाड्याची आवक आहे. आवकमध्ये वाढ झालेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी मागील काही दिवसापासून सांगत आहे की भारतामध्ये सध्या प्रत्येक कांदा मार्केटमध्ये असमानता बाजारभाव आहे. प्रत्येक बाजारपेठेमध्ये वेगळा वेगळा बाजारभाव सुद्धा समोर येत आहे आणि मागील दोन दिवसामध्ये एक परत एक अफवा म्हणजे पसरवली जात होती की निर्यात बंद आहे आणि त्यामुळे परत निर्यात बंद आहे ही अफवा पसरल्यानंतर जवळजवळ एक दोन रुपयांनी बाजारभाव सुद्धा घसरलेले होते. ही कोणाची करामती आहे काय माहिती नाही, बट अफवा ही पसरलेली होती, शेतकरी चिंतित होते. अचानक कसे कसं काय घडलं, आता तरी निर्यात सुरू झालेलं आहे आणि आता लगेच कसं काय बा निर्यात बंद झालं. तर निर्यात तर चालू आहे. आज गोईडंगा बॉर्डरवरून जवळजवळ बत्तीस गाड्याची निर्यात झालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्र कांद्याला, नाशिक कांद्याला जवळजवळ चव्वेचाळीस ते बेचाळीस रुपये हास्ट बाजारभाव भेटलेला आहे आणि एम पीच्या कांद्याला हास्ट बाजारभाव अडतीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. हे आपण सोलापूर मार्केटचा आजचा लिलाव आपण सांगणारच आहे. तर तिथले आमचे सहकारी आहेत, तर ते त्यांचा लिलाव दाखवणार आहे. कशा पद्धतीने कोणत्या कांद्याला काय रेट निघाला हे आपण थोड्या वेळात जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी तुमचे काही प्रश्न असतील तोपर्यंत आपण त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करतो. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करा पटकन. तुमचे काही जे प्रश्न असतील तर आपण त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करूया. तर आज सकाळी आपण हैदराबाद मार्केटचा बाजारभाव सुद्धा सांगितलं आणि परत बांगलादेश बॉर्डरचा सुद्धा गोलडंगा बॉर्डरवरती तिथलाही बाजारभाव सांगितलेला आहे. आज हैदराबाद मार्केटमध्ये साठ गाड्याची आवक आहे आणि त्यामध्ये नवीन कांदा फक्त दहा गाड्याची आवक आहे. त्यामधूनच आठ नऊ गाड्या असे आहेत की पूर्णपणे खराब डॅमेज माल आहे. ठीक आहे, ही स्थिती समोर येत आहे वारंवार. तर आपण थोड्या वेळातच दाखवणार आहे.
ठीक आहे. अ, ज्यांना कमेंट कमेंट होतोय का? कमेंट करा, हाय वगैरे करा. एक मिनिट लाईव्ह. हो. मार्केट रिव्हर्स आहे का आज? नाही, नाही, नाही. आपण बघूया. अ, आता थोड्या वेळातच लिलाव सुरू होणार आहे. अ, राजेश देशमुख साहेब, तुमचं स्वागत आहे. अ, साईड आहे. ठीक आहे. अ, सगळ्यांचं स्वागत आहे. कमेंट करा, कमेंट करा आणि आजचं जे काही बाजारभाव आहे आपण या लाईव्हमध्ये दाखवणार आहे. आणि आजची जी आवक आहे सत्तर आहे. बघा मित्रांनो, सध्या काय सीन आहे की चांगल्या मालाला सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव वीस रुपयाच्या प्लस भेटतोय. कधी बावीस, तेवीस, चोवीस रुपये सुद्धा बाजारभाव निघत आहे चांगल्या मालाला. म्हणजे एकदम सुपर गोळा माल म्हणतो आपण, त्या मालाला चांगला माल बाजारभाव भेटतोय. कोणी काढतोय कोण. हो, लिलाव मात्र सुरू झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, मी आहे घरी, माझी तब्येत थोडी खराब असल्या कारणाने मी घरी बसून तिथला लिलाव दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतोय. आमचे सहकारी तिथून लाईव्ह आहे. दहा वाजून पंधरा मिनिटांनी ती लाईव्ह दाखवतील आणि त्या हिशोबाने आपण लाईव्ह बघायचं आहे. ठीक आहे. अशीच आवक अजून किती बघा, आवक <clears throat> आवक अजून बघा इथून पुढे हा आवक एक पंधरा वीस दिवस तर निदान राहील, म्हणजे महिनाभर राहील. ठीक आहे. हो, महिनाभर राहील आवक, तर महिनाभर राहीलच आहे. राजेश देशमुख साहेब काय म्हणतात, पंधरा दिवस. हो, ठीक आहे. कमेंट करा तुमचे काय प्रश्न असतील बाजारभावाबद्दल. बाजारभावामध्ये बघा, इकडे नगर साईडला जास्त कमी आहे, नाशिकला कमी आहे, एम पीला तर सोळा सतरा रुपये आहे. म्हणजे सगळीकडे असमानता बाजारभाव आहे. मध्यंतरी पावसामुळे काय झालेलं होतं, ट्रान्सपोर्ट म्हणजे घटक जो आहे तो खंडित झालेला होता आणि त्यामुळे जी काही कांद्याची ट्रान्सपोर्ट वगैरे पावसामुळे थांबलेली होती. कालपासून काल पण आवक बरीपैकी होती, तरी पण बाजारभाव अठरा वीस रुपये सोलापूर मार्केटमध्ये सर्रास निघालेला आहे. म्हणजे एक नंबर बाजारभावाचं जे काही मार्केट आहे ते अठरा ते वीस रुपये निघालेलं आहे. बाजारभाव अजून किती दिवसांनी वाढतील? बघा, बाजारभाव अजून वाढणार आहे. सकाळीच मी इंस्टावरती आपले दिगोळ साहेबांचा पण एक स्टेटमेंट होता, त्या पोस्ट केलेला होता की शेतकरी मित्रांनो, आत्ता शेतकऱ्यांचा लिलाव आत्ताच शेत निर्यात सुरू झालेला आहे. हळूहळू निर्यातही जास्त वाढेल. आणि काय आहे की आता हा महिना जो आहे शेतकऱ्यांसाठी फेस करण्यासारखा आहे, कारण की या महिन्यामध्ये आवकसुद्धा जास्त वाढणार आहे आणि या महिन्यामध्ये शेतकऱ्यांची चाळसुद्धा जास्त खराब होणार आहे. या महिन्यामध्ये लागवडसुद्धा कमी झालेला आहे. या महिन्यामध्ये नवीन कांदा जो आहे तो पण खराब झालेला आहे. या महिन्यामध्ये निर्यातसुद्धाही झालेला आहे. अशा अनेक गोष्टी या महिन्यामध्ये घडलेल्या आहेत. या सर्व सुरळीत होण्यासाठी अजून तुम्हाला पंधरा ते वीस दिवस लागतील. या पंधरा ते वीस दिवसानंतर आता हळूहळू दक्षिणेकडे आपल्या कांद्याची मागणी सुद्धा वाढलेली आहे. आणि कसं आहे की आता सध्या गणपती सीझन आहे, या पिरियडमध्ये थोडी मागणी कमी असतो, परंतु नंतर सप्टेंबर दहा पंधरा तारखेनंतर बाजारभावामध्ये परत सुधारणा होण्याची भरपूर म्हणजे शंभर टक्के चान्सेस आहे. त्यासाठी आपण टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा आणण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. अजून काय म्हणताय? कमेंट करा. लगेच थोड्या वेळात तुम्हाला लाईव्ह दाखवतो. आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे सत्तर गाड्याची आवक आहे. लिलाव मात्र सुरू झालेला आहे. अजून तीन ते चार मिनिटांमध्ये आपण सोलापूर मार्केटचा लिलाव लाईव्ह दाखवणार आहे. कुठे जाऊ नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या कांद्याची स्थिती काय आहे, तुमचा कांदा किती टक्के खराब आहे, किती चांगला आहे, किती प्रमाणात आहे, कमेंट करा. ठीक आहे. जुना कांदा खराब होण्याचे प्रमाण कमी किती आहे? बघा, जास्त तर कांदा चांगलेच आहे, परंतु काही भागामध्ये थोडासा जिथे पावसाचं प्रमाण जास्त आहे तिथे भरपूर कांदा खराब झालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी मे महिन्यामध्ये कांदा भिजलेला असेल, कच्चा कांदा असेल, या सर्व कांदे ट्रॉलीमध्ये टाकलेला आहे, त्यांचा कांदा खराब जवळजवळ तीस चाळीस टक्के खराब झालेला आहे. काही भागात चांगला कांदा आहे, प्रत्येकाचा कांदा खराब झाला असा नाहीये, एकेकांचा भरपूर कांदा सुद्धा शिल्लक आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे सध्या आता फक्त जो निर्यात कांदा होतोय फक्त ते व्यापाऱ्यांचा होतोय. अ, कालांतराने थोड्या दिवसानंतर हळूहळू जेव्हा शेतकऱ्याचा कांदा खरेदी होऊन निर्यात होतो तोपर्यंत बाजारभावामध्ये वाढ होत नाहीये. तरी सुद्धा निर्यात चालू झालाय म्हणून तरी सुद्धा काही प्रमाणात बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. परंतु दोन दिवसाखाली हे अफवामुळे दोन रुपये परत एकदा रि-, रिव्हर्स झालेला आहे. परंतु आता इथून पुढे बाजारभावामध्ये हळूहळू हळू सुधारणा होण्याचे चान्सेस आहे. परंतु शेतकऱ्यांना दिवळ साहेब पण म्हणत होते टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आणि मी पण तुम्हाला वारंवार म्हणतोय की कांदा टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये आणा. आ, अहो, किती गाडी आहे? आ, आज एकशे सत्तर गाडीची आवक आहे. आवक वाढलेली आहे. ठीक आहे, आवक वाढलेली आहे. आणि बाजारभाव आज डिटेलमध्ये फोन फोनद्वारे पण आपण तुम्हाला आज डिटेल सगळ्यांचं दाखवणार आहे. ठीक आहे, कुठे जाऊ नका. अ, लावतो त्यांना फोन मी. ठीक आहे, तुमचे प्रश्न असतील असे तुम्ही कमेंट करत चला. ठीक आहे.
चालू झालं? अजून दहा पंधरा अ, दहाला सुरू झालं ना लिलाव? हं, काय पोझिशन तरी? होय का? अ, जा लवकर आणि दाखव थोडा. हां? हां, हां. अजून एक अ, पाच ते दहा मिनिट लागणार आहे. कुठे जाऊ नका. आपण तोपर्यंत शेतकऱ्यासोबत संवाद करूया. आजची काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊया. मी काय म्हणत होतो, की आज अ, जाणार होतो पण मध्ये अ, सर्दी झालेली आहे, थोडा खोकला लागत आहे. त्यामुळे मी घरी बसूनच लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपले कोणी शेतकरी बांधव तिथून बघत असतील तर मला सांगा, मी त्यांना लिंक पाठवतो. त्या लिंकद्वारे आपण त्यांना सांगूया. अजून कोणी शेतकरी जोडणार असतील, बघा कोणी शेतकरी जोडणार असतील तर सांगा, आपण अ, कमेंटमध्ये लिंक देतो मग मग तुम्ही जॉईन व्हायचं मग. ठीक आहे. देऊ का तसं कोणी तुम्ही बोलणार असतील तर? बोला. आहा! भारत लगेच असं सप्टेंबरमध्ये काय बा सप्टेंबरमध्ये बाजारभाव सुधारणा होईल. तुमचं सप्टेंबरपासून बाजारभावामध्ये थोडा-थोडा का होईना बाजारमध्ये चांगली वाढ होईल. दहा तारखेनंतर तुम्हाला बाजारमध्ये बाजारभावामध्ये फरक तर जाणून येणारच आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला समजणार आहे की बाजारभावामध्ये काहीतरी बदल होतोय. परंतु बघा, हा मिनिमम बाजारभाव आहे. इथून पुढे जो बाजारभाव आहे एक रुपये दोन रुपये कमी होऊ शकतो. परंतु इथून बाजारभाव अ, फक्त एक दोन रुपये कमी होऊ शकतो. परंतु वाढ मात्र भरपूर आहे. वाढ मात्र आहे इथून पुढे. हा जो काही कालावधी आहे एक महिन्याचा मी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे इथून पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस हा जो कालावधी आहे, हा कालावधी आपल्याला हा सोसावा लागेल. यासाठी हा जो बा या पिरियडमध्ये तुम्हाला बाजारभाव आणि आवक ही मेंटेनमध्ये ठेवावं लागेल आणि टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणावं लागेल. तरच नंतरच्या काळामध्ये बाजारभाव टिकून राहील. तुम्ही नंतरच्या काळामध्ये सुद्धा आवक मोठ्या प्रमाणात ठेवली तर आणि बघा तुम्हाला एक सांगतो बरं का. आता मी म्हणतो, ऐकून घ्या, व्यवस्थित ऐकून घ्या. सर काय कांदा खराब झालेला नाहीये, टप्प्याटप्प्याने चालू आहे. हो, हां, ठीक आहे, ओके. आता मी ऐकून घ्या सगळ्यांनी. सगळ्यांचा कांदा चांगला आहे मला माहीत आहे. ठीक आहे. सगळ्यांचा कांदा आपण मान्य करूया की चांगला आहे. सगळ्यांना बाजार भाव पाहिजे आहे, हे पण मान्य आहे. पण मी काय म्हणतोय की बाबा हा जो काही बाजारभाव फक्त सप्टेंबर महिन्यामध्ये राहणार आहे का?
हां, सप्टेंबर नंतर तुमचा कांदा खराब होणार असतील तर तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये नियोजन करा की हळूहळू कसं टप्प्याटप्प्याने घेऊन यायचा. ज्यांचा कांदा बघा शंभर गोणी आहेत, दोनशे गोणी आहेत, त्यांना एक दोन टप्पा करा. पाचशे गोणीवाले तीन चार टप्पे करा. हजार गोणीवाले स पाच सगळे टप्पे करा. म्हणजे कसं आवक ही मेंटेन राहील, सगळ्याला बाजारभाव तेवढा भेटेल आणि तुमचं पण नंतरच्या जे काही टप्प्यामध्ये कांदा आणणार आहे तुम्हाला पण जे काही बाजारभाव भेटेल ते पण भेटणार ना. <coughs> बघा बाकीचा पण हे करूया, ठीक आहे. इंदोर मार्केटमध्ये आज हायस्ट गेलेला आहे चौदाशे पंधराशे. इंदोर मार्केटमध्ये जो काही बाजारभाव आहे ते आपण जाणून घेऊया. तिथे जो बघा गोल्टी जो आहे तेराशे रुपये आहे. शिंग एकदम खराब कांदा जो आहे तो सुद्धा अकराशे रुपये आहे. गोल्टा जो आहे बाराशे ते तेराशे रुपये आहे. मीडियम माल जो आहे चौदा ते सोळाशे रुपये आहे. मुक्कल माल बघा पंधराशे रुपये आहे. ठीक आहे. हे बघा दिसतं का तुम्हाला हा कांदा? एका हाता एका हातोळीमध्ये बरोबर एक दोन सहा सात कांदे बसलेत, म्हणजे एकदम छोटा साईज कांदा. हो ठीक आहे. आता थोड्या वेळात आपण दाखवूया आपण तिथले पण मार्केटचा भाव आलेला आहे. ठीक आहे. बेंगलोरचा अपडेट काय बघूया. बघा उत्तराखंडमध्ये पण बाजारभाव चांगलाच आहे. या नाशिक कांद्याला दोन हजार रुपये पासून ते बावीसशे रुपये तर भेटलेला आहे. तर आमच्या गावात सर्व शेतकऱ्यांचा कांदा गावात एकूण दोनशे ट्रक असतील, पण त्यात फक्त जवळपास पन्नास ट्रक गावात असतील. पूर्ण खराब झालेला आहे. आम्ही म्हणजे बरेच शेतकरी कांदे वावरातनं काढलेले नाहीत सर. बघा मित्रांनो, गणेश सरांचं असं म्हणणं आहे तीनशे ट्रक असतील त्या, पण त्यात फक्त पन्नास ट्रक ट्रक गावात असतील, पूर्ण खराब झालेला, म्हणजे पन्नास ट्रक पूर्ण खराब झालेत. विचार करा, हे सरासरी किती आहे? पंचवीस टक्के कांदाच खराब झालेला आहे एकंदरीत बघितलास तर. माझा सहाशे पिशवी कांदा आहे.
बघा, सहाशे कांदा पिशवी असेल तर तुम्ही तीन ते चार टप्पे करा, त्याप्रमाणे कांदा घेऊन येत जा. ठीक आहे. मी वारंवार सांगतोय, दिवस साहेब पण सांगितलेलं आहे की बाबा कांदा खराब झालेला आहे, त्यामुळे काय होणार आहे की बाजारभावामध्ये ये नंतरच्या काळामध्ये चांगला बाजारभाव राहू शकतो. कांदा चांगला आहे अजून. मग मी म्हणतोय ज्यांचा कांदा चांगला आहे तर तुम्ही थांबवण्याची गरज आहे. खरंच पुढे बाजारभाव चांगला राहणार आहे. आता तुम्ही आवक वाढून फायदा नाहीये. आता काय तुम्हाला मिनिमम बाजारभाव भेटतील. नंतर असं तुमचा गैर अंदाज आहे का पुढे बाजारभाव कमी व्हायचं? बोला, असं असेल तर सांगा. पुढे बाजारभाव कमी नाही होणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. इकडे जुना कांदा, नवीन कांदा जो आहे साऊथचा तो खराब आहे. आपल्याकडचा कांदा कमी पेरणी झालेली आहे. यावर्षी नवीन कांद्याची आवक अ, दरवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये भरपूर प्रमाणात होते आपल्याकडे. अ, ती आवक नाही होणार आहे यावर्षी. ठीक आहे. कदाचित थोडीफार होऊ शकते. थोडीफार म्हणजे उन्नीस वीस, म्हणजे जस्ट शंभर गाडीमधून पाच गाड्या सहा गाड्या तेवढाच नवीन कांद्याची आवक होऊ शकते. परंतु मागच्या वर्षी आवक भरपूर होती, या वर्षी आवक कमी आहे. मग या वर्षी जी काही आवक वाढणार आहे ते डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये आवक थोडा प्रमाणात वाढू शकतो. परंतु तोपर्यंत आवक नाही होणार आहे. म्हणून सांगतोय घाई गडबड करू नका. ठीक आहे. किती दिवसांनी मार्केट वाढेल? बघा, मी तर म्हटलेलं आहे तुम्हाला इथून वीस पंचवीस दिवस तर बाजारभाव सुरळीत व्हायला टाइम लागतो. आणि इथं सर्व पाऊस वगैरे होता, अजून परतीचा पाऊस परत येणार आहे. त्यासाठी मी म्हटलेलं आहे येत्या दहा तारीख नंतर बाजारभावामध्ये हळूहळू वाढ होतील. ठीक आहे. या वर्षी पाच हजारचा भाव होईल. माझाच वैयक्तिक अंदाज आहे शंभर टक्के होणार. हा एकनाथ सर, राठोड साहेब फोन उचला नक्की, आता लावा फोन उचलतो. ठीक आहे. दसऱ्याला काय असतील भाव? बा दसऱ्याला नेणार तुम्हाला तीस पस्तीस रुपये बाजारभाव निश्चित आहे. ठीक आहे. बांगलादेश चालू आहे. हो, बांगलादेश निर्यात चालू आहे. आज गोजीडंगा बॉर्डरवरून जवळजवळ बत्तीस गाड्याची निर्यात झालेली आहे. आपल्या महाराष्ट्रामधील नाशिक कांद्याला बेचाळीस ते चव्वेचाळीस रुपये हायेस्ट बाजारभाव भेटलेला आहे. ठीक आहे. किती भाव वाढेल? भाव बघा, एका टायमाला थोडी चाळीस पन्नास रुपये होणार आहे, हळूहळू वाढणार ना. आता सध्या नवीन कांद्याचं पोझिशन बघणार. आता सप्टेंबर महिन्यामध्ये तर आवक हळूहळू म्हणजे आवक सुद्धा कमी होतीलच. बाकी शेतकऱ्यांची थोडा कांदा बी खराब होतीलच आणि म्हणजे खराब होतील म्हणजे खराब होऊ नये, परंतु चाळ वगैरे आतापासून सडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आवक थोडा बदल होणार आणि भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे जास्त शेतकरी काय करतोय, कांदा लवकरात लवकर मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आवक वाढ आहे. आवक वाढ असल्यामुळे बाजारभाव कमी आहे. स- सगळीकडे पाऊस आहे, त्यामुळे मागणी कमी आहे, मागणी कमी आहे आणि त्यामुळे बाजारभाव अस्थिर आहे. फक्त बाजारभाव स्थिर नव्हे तर अस्थिर आहे. म्हणजे प्रत्येक मार्केटमध्ये अनस्टेबल मार्केट आहे. म्हणजे कुठे क- वीस एकवीस तर आहे, कुठे बावीस तर कुठे तीस, म्हणजे थोडासा डिफरंट डिफरन्स बाजारभाव आहे. ठीक आहे सर. यावर्षी जास्त खराब कांदे झाले सर पूर्ण नाशिक जिल्ह्यात. नाही ना, पूर्ण नाशिक जिल्हा म्हणता येणार नाहीये. तिकडे काही भागामध्ये भरपूर चा- कांदा चांगले आहेत आणि काही भागामध्ये चा- कांदे सुद्धा कमी आहेत. ठीक आहे. आपण एकदा लावूया फोन त्यांना, भरपूर टाइम झाला. ठीक आहे. कालचा पिंपळगाव बसवंत पंधरा रुपये सोळा रुपये चालू आहे. हो, तिकडे पंधरा सोळा रुपये आहे आमच्या. हॅलो. हा हा, चालू करा. क्लिक करा, क्लिक करा. आता लगेचच आपण सोलापूर मार्केटचा लिलाव दाखवणार आहे. जाऊ नका कुठे, सगळेजण थांबा इथेच. म्हणजे काय, गारवा कांदा बी मिळेल का? हो, गारवा कांद्याला यावर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी गारवा कांदा घेतलेला आहे बियाणे, त्यांना यावर्षी मस्त बाजारभाव भेटणार. अ, मी मी म्हणत होतो थोडा उशिरानं तुम्ही अ, बियाणे हे करा. त्यांनी पावसातच अ, बियाणे हे केलेले आहेत, त्यामुळे बियाणे प- गेलेले आहेत. ज्यांना पाहिजे असेल तर तुम्ही मला काय करा, अ, माझ्या चॅनलवरती नंबर भेटणार तुम्हाला नक्की, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. ऍड करतो यांना. ठीक आहे, आता लिलाव बघूया आपण. हे बघा, सोलापूरचं लिलाव आहे. ठीक आहे, आता लिलाव चालू आहे. हा, हुबी स्क्रीन करा, हुबी स्क्रीन करा, राहू द्या. गांधी आडत दुकान सोलापूर यांचा आहे. हा सोलापूर का लाईव्ह आहे. आताच लाईव्ह बघा तुम्ही काय बाजारभाव निघणार. हॅलो, काय आलं? हा बोला की. हा बोला. हॅलो, बोला की. आडवं पकडू नका, आडवं उभीच करा. हु- अ, ए, अ, उभी स्क्रीन करा, उभी स्क्रीन, उभी उभी. हो हो, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
तर काहीतरी करतात, त्यांना जमत नाहीये वाटतं. तर प्रयत्न करूया, त्यांनी दाखवले तर ठीक आहे. शेवटी नवीन आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघूया, अपडेट देऊया. त्या अपडेटमध्ये तुम्हाला सांगतो. त्यांच्याकडनं तर काय होणार नाही वाटतं, तरी पण थांबा, बघूया काय काय होतंय. तर साधारण किती दिवसांनी कांदा बाजारभाव वाढतील? मी म्हटलेलं आहे, तुम्ही मागची व्हिडिओ बघा, बाजारभाव वाढतील कधीपासून? तर सप्टेंबर दहा तारखेपासून हळूहळू बाजारभावामध्ये चांगली सुधारणा होतील. हां, कांदा बी मिळेल का? हो सर, शंभर टक्के मिळणार. गारवा कांदा जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णव टक्के जर्मिनेशन आहे. भरपूर शेतकऱ्यांनी यावर्षी आमचं बियाणे घेतलेलं आहे, चांगला रिझल्ट सुद्धा आहे आणि यावर्षी गारव्या कांद्याला चांगला रेट सुद्धा राहणार आहे. माझे बियाणे आहे म्हणून असं सांगत नाहीये, परंतु यावर्षी गारव्या कांद्याला चांगला रेट राहणार आहे. तर ज्या कोणी शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट मेसेज करा. तुम्ही नंबर घ्या माझा, नंबर घ्या, चला नंबर बी पाहिजे असेल नंबर घ्या. मी नंबर मेसेज करू का? नंबर मेसेज करायचं. ओके, एक मिनिट, मी नंबर मेसेज करतो दुसऱ्या चॅनलवरून. गारवा कांदा बियाणे एकोणचाळीस अडुसष्ट. ठीक आहे, आला का मेसेज? त्या मेसेजमध्ये बघा. फोन पण आला होता, थांबा नंतर लाव. फोन आता करू नका, नंतर करा. ठीक आहे, ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आता काय आपल्याला दाखवण्यासारखं दिसत नाहीये, त्यांचं काही दिसत नाही आपल्याला. ठीक आहे, थांबा मी नंबर देतो, थांबा नंबर हे झाला नाही. गारवा कांदा बियाणे काय होत काय होईना की नंबर घ्या, जाऊ द्या. अ, प्रमोद पाटील सर नंबर घ्या, eight seven double eight three nine double one six eight, eight seven double eight three nine double one six eight. ठीक आहे, मला वाटतं ते प्रॉब्लेम होत आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, अ, यांचं काय आपल्याला काय होईना झालं वाटतं. ठीक आहे, काय हरकत नाही, आपण प्रयत्न तर केलो. नंबर भेटला असतील हो म्हणा. चला आता आपण आजच्या बाजारभावाबद्दल प- थोडक्यात व्हिडिओ पटा पाठवतो तुम्हाला आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा म्हणजे आजचा काय बाजारभाव आहे. ठीक आहे एकनाथ सर, हां बोला की साहेब. हो, आवक वाढ झालेली आहे. ठीक आहे, आपण एक मिनिट लाईव्ह आहे. <laughs> हा, तर जर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि संध्याकाळी मी लाईव्ह येणार आहे. त्या लाईव्हमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता लगेच थोड्या वेळात तुम्हाला आजच्या बाजारभावाबद्दल थोडक्यात माहिती देतो. धन्यवाद.